नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील सख्य आपण रोज पाहत आहोत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली आणि वाढवलेली शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची सांगितली जात आहे. अर्थात याबाबत महाराष्ट्रात व्यक्त होत असलेला संताप सगळेच पाहत आहेत. अर्थात अजून न्यायालयीन लढाई बाकी आहे आणि शिवसेना आपलीच असणार आहे असा विश्वास उद्धव ठाकरे गटाला आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असल्याचे म्हटले आहे आणि त्यावर ठाकरे गटाने महापत्रकार परिषद घेत सगळा पुरावाच महाराष्ट्राच्या समोर आणला आहे. हा पुरावा पाहून महाराष्ट्र अचंबित झाला आहे. एवढे सगळे असूनही असा निकाल लागला कसा, असा सवाल उपस्थित केला जात आहे. दरम्यान याच पत्रकार परिषदेत शिवसेनेने लोकशाही पद्धतीने नेत्यांची निवड झाली होती, याचा जुना व्हिडिओ महाराष्ट्राला दाखवला आहे. यात एकनाथ शिंदे यांची नेतेपदी निवड झाल्यानंतर एकनाथ शिंदे स्टेजवर येतात आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे पाय धरतात, हे दृश्य दिसत आहे. आता हे दृश्य सोशल मीडियावर देखील व्हायरल होत आहे. ते दृश्य आणि आजची परिस्थिती महाराष्ट्र पाहत आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.